अतिरेक्यांचं उद्दिष्ट काय असतं? कारण काश्मीरमधला दहशतवाद अद्याप संपुष्टात आलेला नाही. अतिरेक्यांचं प्रथम उद्दिष्ट आहे की उरलेलं काश्मीर त्यांना भारताकडून हिसकावून घ्यायचं आहे. याच काश्मीरसाठी भारत पाकिस्तानच्या दरम्यान आतापर्यंत दोन वेळा युद्ध झाली आहेत. काश्मीरातून हिंदूंचं अस्तित्व संपूर्णपणे मिटवून टाकण्याच्या साठीच्या आतापर्यंत सुरू असलेल्या प्रयत्नाचा हा पुढचा भाग आहे. अतिरेक्यांना काश्मीरची अर्थव्यवस्था रुळावर येऊच द्यायची नाहीये. दहशतवादाच्या साठी काश्मीरातून मनुष्यबळ उभं करणं हा सुद्धा त्यांचा हेतू आहे आणि याच निमित्तानं जागतिक पातळीवर दहशतवाद चर्चेत ठेवायचा आहे.
प्रश्न असा उठतो की हा अशा प्रकारचा जो हल्ला आहे हा आत्ता का झालेला आहे? याचं दोन मुख्य कारणं सांगता येतील. एक तर सध्या याच वेळेला भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती आहे आणि अशा वेळेला जर दहशतवादी हल्ला झाला तर त्याला खूप प्रसिद्धी मिळेल, म्हणून हा दहशतवादी हल्ला हा करण्यात आलेला आहे.